Hello guys, welcome to our new vlog.
चल रे उचलू पण मग ते 8 वाजता आले.
तो आता आपण बरं झालेलो आहे आणि आजपासून आपला डेली एक ब्लॉग येणार आहे. आता आपली तब्येत एकदम बरी झालेली, 2-3 दिवसांपासून खूप आजारी होतो. आता आपण एकदम ओके. उद्यापासून आजपासून आपला डेली एक ब्लॉग येणार आहे. हेल्मेट दाखवा, कोणाचं हेल्मेट आहे बाई ते? या बाई हेल्मेट आणले आम्ही मम्मीसाठी, एक नवीन हेल्मेट घेऊन आलो आणि आता ते रोनक घालणार आहे. <laughs> मम्मीसाठी एक हेल्मेट घेऊन आलो आम्ही गाडीवर चालण्यासाठी.
मम्मी गाडी चालवते, पण मम्मीला गाडी चालवता येत नाही.
पण मम्मीला गाडी चालवता येत नाही, मम्मी फक्त हेल्मेट घालून मागं बसणार आहे गाडीवर. <laughs> आता मम्मी आपण चाललोय, आम्ही चाललोय बाहेर एका ठिकाणी. मम्मी आपल्याला एका ठिकाणी घेऊन चालली, तिथं मम्मी आपल्याला पार्टी देणार आहे. मला, रोनकला, नैनाला. ते लायटर काय, लायटरचं काय काम आहे तुझं? ठेव तिकडे. हा बरं, लायटरचा बघून घ्या, त्याचा लायटरचा व्हिडिओ काढला आम्ही. जा हा या दोघं जण रेडी.
मूर्ती घ्यायची, मूर्ती
हे बा आमची फॅन्सी फॅन्सी करू बाई, परत करा. <laughs>
हे घे, चल कपडे घाल, जीन्स कपडे.
आता मम्मी, मी, नैना आणि रोनक आम्ही चारही जण चाललोय बाहेर. तर मम्मीला थोड्या वस्तू घ्यायच्या, तर आम्ही तिकडे चाललोय वस्तू घेण्यासाठी.
हळदी कुंकासाठी वस्तू घ्यायच्या, हळदी कुंकासाठी.
कशासाठी घ्यायच्या? हळदी कुंकासाठी वस्तू घ्यायच्या आणि ते जोडीला मला घेऊन चालली. अरे किती काय काय आता पेन बघा आमच्या रोनकचा पेन.
पेन पण दाखव. हो चला ना, हा ना घालून घेते, हा ना घालून चला.
तर आम्ही आता चाललोय. हा ब्लॉग आपण तसाच पुढे कंटिन्यू करू. भावांनो, मित्रांनो, मी तुम्हाला खोटं नाही बोलत, मला हे बाहेर यायचं सांगून मला तुम्हाला दाखवतो मी. मला बघा कोणत्या ठिकाणी घेऊन आले. हे बाई, मला या सेल मध्ये घेऊन आले, खजाना गिफ्ट सेल. आणि यांना या वस्तू मुंबईला घेऊन जायच्या आहेत मम्मीला. एक सरप्राईज आहे मुंबईला, हे यांना दोघांना या गोष्टी मुंबईला घेऊन जायचं. आणि ते बघू आता आपण इथं काय काय घेतात. चला आता मध्ये जायला. तर भावना बघा इथं खूप काय काय वस्तू आहेत, खूप गोष्टी या ठिकाणी. हा आणि बा आमचं रोनक बघा. काय काय बॉल खूप आहे बाई घरात, 4 बॉल आहे, 4 बॉल आहे ना बाबू, 4 बॉल आहे घरामध्ये. घरामध्ये 4 बॉल आहे, त्याला बॉल घ्यायचा आहे. मम्मी बघा काय घेते,
बाबू इकडे ये.
काय घेते का?
हे आहे 10 वाले, हे 10 वाले. हा मग हेच ठीक आहे ना.
ही गोष्ट आवडली आता यांना सगळ्यांना.
व्हिडिओ कॉल कर मामींना. हा हे पण, ह्या पण कुयऱ्या आहे.
तर माझे शर्ट, अरे यार ते पोरगा बघ, धर धर ना, मला व्हिडिओ कॉल करू दे ना.
काय काय बघू. हे पण हा ह्या रुपयालाच आहे. हा ह्या काय घेते?
थांबा, रोनक काहीतरी करतोय, मी रोनकला घेऊन येतो. हे बा बॅट बॉल आहे आपल्याकडे बाई घरी. सोड सोड, थांब थांब, आई घेऊन देते ना, थांब ना.
नाही. नाही देत.
तेव्हा त्यांनी बघा काय घेतलं. चल मम्मी आणि नैना मामींना व्हिडिओ कॉल करून ते सगळं दाखवते. मी तुम्हाला एक वस्तू दाखवतो, हे बघा खूप काय काय हे बघा.
साधू नाव.
काजू बदाम नाही बाई त्याच्यात, त्याच्यात काजू बदाम नाही आहे बाई. काजू बदामची बरणी येते, बाऊल आहे, त्याला वाटतं काजू बदाम आहे त्याच्यामध्ये, पण त्याच्यात काजू बदाम नाही. त्याला कोण सांगायला आता. त्यांनी बॅट घेतलेली, ती बॅट दाखवतो मी. हे बघा काय घेतलं,
हे बॉल हे.
Ball bat. त्यांनी बॉल बॅट घेतलाय. आता मी बाकीचा व्हिडिओ हा पुढे कंटिन्यू करतो. Bye bye. रोनकने बघा काय घेतलं, मी तुम्हाला दाखवतो. त्याच्यामुळे इकडे बघ, हे बघा काय घेतलं रोनकने. काय घेतलं,
उलायचं.
काय
बॉल हे.
कसं खेळायचं ते? अच्छा, त्याला बॅडमिंटन पण खेळता यायला लागलं आता. त्याने त्याच्यासाठी बॅडमिंटन चॉईस केलं, त्याने बॅडमिंटन घेतलं. आणि मम्मीने तर खूप सामान घेतलं, मी तुम्हाला दाखवतो. थांबा, आता बिलिंगला गेले. आणि या इथं झाडू बिडू सगळं, रोनक म्हणतो हे सगळं दाखवा, तुम्हाला सगळं दाखवतो मी. आणि इथं रोनक, मम्मीने तर अजून खूप काही गोष्टी घेतल्यात, तुम्हाला दाखवतो मी आता ते बिल वगैरे करून येतो.
पप्पा खाली.
तर भावना आता आलो आपण घरी, खूप लेट झाला आपल्या घरी यायला. तुम्हाला मी म्हटलं तर मम्मीने खूप सामान घेतलं आहे बघा. हे बघा मम्मीने बघा काय काय आणलंय. हे सगळं सामान मुंबईला घेऊन जाणार आहेत.
हे
हे जेवढे काही बॉक्स आहेत, डबे आहेत, ते सगळे आपल्याला मुंबईला द्यायचे मामींना. रोनकने पण घेतलं हे बघा. काय घेतलं रोनकने, काय घेतलं?
इथे बिल्ली.
कोणती कॅडबरी आहे?
आवडेल मी.
डेअरी मिल्क आहे. रोनकने पण डेअरी मिल्क घेतली. आणि आता तुमच्या भावाला खूप कडून भूक लागलेली, खूप म्हणजे खूप जोरात. बुटं काढू बरं, शिवाई आली बघ, शिवाई काढून देते.
नाही तुझं.
बाबांना सांग बाई काढायला.
अरे त्या अंथरुणावर कुठं?
तर आता मी बसणार आहे जेवण करायला, आणि जेवण करून आपल्याला एडिटिंग करायची मला व्हिडिओची. तर हा ब्लॉग आजचा मी याच ठिकाणी संपवतो. उद्या भेटून आपण आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye for watching, bye bye.